येत का ऐकायला हॅलो हॅलो एकच पादा दादा पाटील करण पवार यांच्याबरोबर आलेले सर्व कार्यकर्ते त्यांचे आणि पदाधिकारी खरं म्हणजे कालपासून सगळ्या वृत्तपत्रांनी मीडियाने बातमी फोडलेली आहे त्याच्यामुळे बातमीत काय आता नवीन बातमी नाहीये जळगावचे विद्यमान खासदार भारतीय जनता पक्षाचे नेते उत्तर महाराष्ट्रातल्या आमच्या सगळ्यांचे संसदेतले सहकारी कुन्हेर ताला पाटील हे आज शिवसेनेमध्ये शिवसेना परिवारामध्ये प्रवेश करतात त्यांच्याबरोबर करण पवार पाचोऱ्यांचे नगराध्यक्ष पारोळा पारोळा आणि अनेक त्यांचे कार्यकर्ते पदाधिकारी अनेक संघटनांचे त्यांचे पदाधिकारी हे त्यांच्याबरोबर पक्षात प्रवेश करतात शिवसेनेत प्रवेश करतात उन्नीश पाटील हे आमदार होते आता खासदार आहेत ते निष्ठावंत भाजपा कार्यकर्ते म्हणून ओळखले जातात पण निष्ठावंतांच्या नशिबी नेहमी संघर्षच असत आणि शेवटी ते निष्ठावत्ताची कदर करणाऱ्या शिवसेनेमध्ये आले त्यांच्या येण्यानं जळगावच नव्हे तर संपूर्ण उत्तर महाराष्ट्रामध्ये शिवसेनेला ताकद मिळेल बल मिळेल आणि या संघर्षाच्या का काळामध्ये त्यांच्यासारखा का संघर्ष संघर्ष करणारा नेता हा माननीय उद्धव ठाकरे यांच्याबरोबर उभा राहिला याबद्दल मी त्यांचं अभिनंदन करतो त्यांच्याबरोबरचे सर्व सहकारी आणि ते स्वतः ते आज मातुश्रीवरती इथे आले त्यांच्या शिवसेनेच्या प्रवेशानं जळगावची लोकसभा निवडणूक ही नुसती रंगतदार होणार नाही

महाराष्ट्राचा स्वाभिमान जागृत ठेवत एक मराठी बाना ज्यांनी या भारतामध्ये एक आवाज पुढे नेत खऱ्या अर्थानं निष्ठावानाची एक या देशाला जागृत आणि सज्जन शक्तीला ताकद देण्याचं काम ज्यांनी केलंय असे शिवसेना प्रमुख आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेब आदरणीय मुलूक मैदान की ज्यांनी अनेकांपुढे आदर्श ठेवला की संघर्षातून एक चांगल्या पद्धतीने प्रेरणा आणि कार्यकर्ते तयार होत आदर्श ठेवला असे आमचे संजयजी राऊत साहेब आणि माझ्यासोबत आलेले पारोळा नगरीचे नगराध्यक्ष करणजी पवार शिवसेनेचे सर्व उत्तर महाराष्ट्राचे पदाधिकारी सगळ्यांचा नामोल्लेख करणं गरजेचं आहे पण साहेबांचं मार्गदर्शन ऐकायचं आपल्याला मी आज अनेक जण प्रश्न विचारत साहेब की आपण उमेदवारी मिळाली नाही म्हणून नाराज झालात का तर सर्वप्रथम मी आज स्पष्ट करू इच्छितो की राजकारण करत असताना था आमदार खासदार होणं हे जीवनाचं कधीही साध्य नव्हतं हो ते साधन म्हणून चांगलं काम करता येईल का पॉलिसी मेकर म्हणून चांगलं काम करता येईल का हेतूनही ये काम करत होतो परंतु ज्यावेळेस राजकारणामध्ये काम करत असताना था साहेब मला आठवतं आमदार म्हणून काम करत असताना था था शासकीय योजनांची जत्रा जी आता चालू आहे तो पॅटर्न चाळीस खऱ्या अर्थाने आपण आणून आणि त्यांना पदरामध्ये कुठले मनरेगा तुम्ही सगळ्यात जास्त देशातले काय गोटे देण्याचा पॅटर्न चाळीस मधून आपण केलं पण दुर्दैवाने विकासाची त्या ठिकाणी किंमत नाही पॉलिसी मेकर म्हणून भूमिका त्या ठिकाणी कुठेही किंमत नाही आणि चांगली बांधणी करत असताना चाळीस बाजू साहेब मला लोकसभेची उमेदवारी कुठली इच्छा प्रकट करी नसताना कुणालाही त्या ठिकाणी मी सांगितलं था नसताना मला देण्यात आली मी कार्यकर्ता या त्यानं मला प्रेशर मी स्वीकारली कार्यकर्ता म्हणून ती भूमिका स्वीकारली आणि एकतर विधानसभेची बांधणी करत असताना जी जबाबदारी दिली ती लोकसभा म्हणून काम करायला लागलो लोकसभेचे साहेब मला सांगायला आनंद होईल देशातल्या प्रथम निवडून आलेल्या दोनशे ब्याण्णव खासदारांमध्ये पहिल्या सात पदे सगळ्यात चांगला पार्लिमेंटरीयम परफॉर्मन्स केलं ते माझं कर्तव्य होत आणि ग्रामीण महाराष्ट्रामध्ये चार लाख अकरा हजार मतांनी जळगाव लोकसभेचं सीट मी युतीचा खासदार एका भावाने जरी दगा दिला तरी दुसरा भाऊ शिवसेना माझ्यासोबत याचा मला आनंद आहे त्यावेळेस भारतीय जनता पार्टीच्या सोबत शिवसेना पाठीमागे उभी राहिली आणि आज आपण फक्त चार लाख अकरा हजाराचा त्यांचं जोड आलं पार्लमेंटमध्ये काम करत असताना प्रामाणिकपणे एक जनतेतला आणि सरकारवरला दुवा त्याने काम केलं गट जात पाच पक्ष आणि सगळ्यात महत्वाचं मला बदला घेण्यासाठी हे पद नाही मिळालं बदल करण्यासाठी पद मिळालं या भावनेने काम केलं पण दुर्दैवाने हे बदल्याचं राजकारण रोज मनाला वेदना आणि त्रागा देणार होतं रिव्हेंज पॉलिटिक्स आणि मला आणि तरुणाईला आणि उत्तर महाराष्ट्राला हवं आहे चेंज पॉलिटिक्स बदलाचं राजकारण हवं आहे आणि या कार्यकर्त्याच्या वेदना पक्षामध्ये घेऊन आवाज उठवला योजना पोहोचवल्या प्रसंगी काही नेत्यांना काही वेदना झाल्या की तू संघर्ष या पातळीला नको देऊ जर शेकडो कोटी रुपये भीक माझ्या शेतकऱ्याला मिळत असतील तर मी का नको संघर्ष करायचा साहेब मी तिरंगा हातामध्ये घेऊन पक्षाच्या पलीकडे साडेचारशे किलोमीटरची गिरणा परिक्रमा जी नदी आहे आमची गिरणा माता आहे ती परिक्रमा केली माता मारून गेली आणि गाडीत फिरलं तर कार्यकर्त्यावर विश्वास ठेवत नाही राज्यकर्ता म्हणून पायी केली पंचेचाळीस डिग्री उन्हामध्ये मध्ये साडेचाळीस किलोमीटर पायी फिरलं मात्र कौतुक नको होतं मला साफ नको होती मला पण माझ्या गिरणामाईची ताण भागवता येईल का मला उत्तर महाराष्ट्राच्या शेतकऱ्याला चिंताचूक क्रांती करता येईल का तो प्रश्न तर सोडवला नाही पण ना त्याची ना खिल्ली एका प्रकारे उडवलं गेली आणि काम करणारा एक कार्यकर्ता म्हणून मी त्या ठिकाणी प्रामाणिक प्रयत्न केला आणि लोकसभेच्या नंतर देखील उमेदवारी खासदार आमदार हे महत्वाचं नाही पण ज्या पद्धतीने अवयला करण्यात आली मला मान नको मला सन्मान नको मला पद नको पण ज्या पद्धतीने अवयला कार्यकर्त्यांची होते प्रामाणिक कार्यकर्त्यांची जी घुसपट होती विकासाच्या ऐवजी विनासाची ऐवजी म्हणजे बदलाच्या बदला बदल करण्याच्या ऐवजी बदल्याची जी भावना रुजवली जाते कार्यकर्त्यामध्ये ती मात्र या महाराष्ट्रासाठी अत्यंत घातक आहे आणि म्हणून आम्ही सगळ्यांनी ठरवलं की आपण या पापाचे वाटे करू होतं नाही आपण या बदल्याच्या भावनेने जे राजकारण रुजवलं जात आहे ते तरुण पिढी पुढे विशेषतः उत्तर महाराष्ट्राला या महाराष्ट्राला घातक दिशेकडे काही निर्णय आपण वारकरी होता कामा नये आणि म्हणून जर मान सन्मान नको पण किमान आमचा स्वाभिमान जर त्या ठिकाणी जपला जात असेल तर ठीक पण तोही जपला जात नसेल पॉलिटिकलांना बोलणं आणि अवमान करणं चुकीच्या बातम्या देणं अशा अनेक गोष्टी आज इथे बोलणं उचित नाही पण मी आज आपला विश्वास देतो आणि मी ठरवलं की स्वाभिमान गाण ठेवण्यापेक्षा सा, स्वाभिमानाने साहेब आपल्या सोबत ज्या पद्धतीने आपण स्वाभिमानाची लढाई लढताय त्या लढाईमध्ये ना त्यानं सहभागी होण्याचा आम्ही सगळ्यांनी ठरवलं आणि आज मी आपल्याला विश्वास देतो की आपल्या मार्गदर्शनामध्ये शिवसेनेचा जो स्वाभिमानी बाणा आहे ज्या मशालीची या क्रांतीतून सर्वसामान्य तरुणाईला उत्तर महाराष्ट्राला शेतकऱ्याला युवा शक्तीला ताकद देण्याची गरज येत नाही ताकद तुमच्या मार्गदर्शनाखाली शिवसेनेच्या विचाराने आम्ही त्या ठिकाणी नेऊ आणि घडू तर महाराष्ट्रामध्ये शिवसेना रुजू मशाल क्रांतीचं प्रतीक म्हणून त्या ठिकाणी नेऊ हा विश्वास हे वचन आपल्या सगळ्यांच्या समोर आपल्याला देतो आणि तर मी पुन्हा सांगतो की मी पदासाठी नाही खासदार होण्यासाठी नाही कार्यकर्ता येणार ना कुठलाही अटी शर्ती नाही कुठलीही नाही साहेबांनी ते सांगितलं की तू त्या ठिकाणी कार्यकर्ता म्हणून काम करतोय तुम्हाला अभिमान आहे मला पण आनंद आहे की त्या ठिकाणी आज शिवसेनेने माझ्या सह अनेक कार्यकर्ते पदाधिकारी लोकप्रतिनिधी जिल्हा परिषद पंचायत समिती मार्केट कमिटी त्या ठिकाणी अनेक संघटनेचे पदाधिकारी यांच्यासह आम्ही सगळे आज आग आपल्या मार्गदर्शनाने धनुष्य हातामध्ये घेऊन आपण मशाल त्या ठिकाणी जे महाराष्ट्राचा शिवधनुष्य जो आहे वाईट रोजला गाडण्याचे जो शिवधनुष्य विचार आहे तो आतामध्ये घेऊन मशाल पेटून आपण त्या ठिकाणी सगळेजण आपल्या मनास आज प्रवेश करतोय मी मनापासून साहेब आपल्याला धन्यवाद देतो जय महाराष्ट्र तुमच्याशी नंतर परत बोलणार आहे उमेश तुम्ही करण तुम्ही तुमच्यासोबत आलेले सर्व तुमचे सहकारी यांचं मी आज शिवसेना परिवारात आणि मातोश्रीमध्ये स्वागत करतो आणि मला तुमचा कधीच अभिमान आहे तुमच्या आणि माझ्या भावना सारख्या आहेत तुम्ही तुमच्या व्यथा जेव्हा बोलत होता तेव्हा मला असं वाटलं की माझ्याच वेथा तुम्ही बोलतात तुम्ही जसं भारतीय जनता पक्ष वाढवण्यासाठी आतुनात मेहनत केली तशीच महाराष्ट्रातल्या तानाकोपऱ्यातल्या शिवसैनिकांनी मेहनत केली वापरा आणि फेकून द्या काम झालं की फेकून द्या ही जी काय भाजपाची वृत्ती आहे तुम्ही धाडस केलं की तुम्ही प्रवाहाच्या विरुद्ध मोठ्या एका पुरात पुरी मारली आणि काळजी करू नका हा प्रवाह जो आहे तो संपूर्ण जनमताचा आहे आणि प्रवाह कायदा फिरला की मोठे मोठे जे काय उलटे तरंगतात ते ओलके सुद्धा वाहून जातात तशी भाजपची अवस्था होणार आहे हो। एक गोष्ट मला आवर्जून सांगावीची वाटते की आज तर माझ्याकडे का काही नाहीये जे काही तिकडे गेले त्यांची ओळख खोकेवाले म्हणून झालेली आहे ओके बाज पन्नास खोके एकदम ओके सुद्धा मध्ये गद्दारी झालेली आहे आणि अशा वेळेला तुम्ही काम करण्याच्या जितकेने बदल बदल हवा सत्ता जिथे असते तिथे लोक जातात तशी ती लोक गेली पण तुम्ही सत्ता आणण्यासाठी म्हणून आणि जनतेची सत्ता आणण्यासाठी म्हणून शिवसेनेसोबत आला आपलं ध्येय एक आहे आपला भगवान एक आहे पण मध्ये जी तुमची काय आमची काय फसगत झाली त्या फसगत करणाऱ्या लोकांना आता यापुढे निवडून द्यायचं नाही आणि मला नक्कीच अभिमान आहे विश्वास आहे की आजपर्यंत हा लोकसभा मतदारसंघ आम्ही भाजपला सोडत आलो अगदी गेल्याही वेळेला तुम्ही होता आम्हाला काही चिंता नव्हती पण आता मात्र पहिला प्रताव शिवछत्रपतींचा अस्सल भगवा हा जळगाव मधून लोकसभेवरती जाणार तसंच तुमच्यासारखे अनेक जण म्हणजे केवळ तुम्ही सगळेजण येत आहेत मला सगळ्यांची नावं आता पटकन लक्षात पण नाहीत पण कारण तुम्ही आज तुम्ही सगळेच आता ललितताई पण मागे आलेले आहेत आपल्या असे अनेक लोक जे आहेत साधी साधी आणि तुमच्यासारखी ज्यांचा वापर करून आज भाजपने फेकलाय अशी लोक आज आपल्याला येऊन भेट आहेत आणि हा जो एक प्रचंड रेखा महाराष्ट्र नेहमी आपण असं म्हणतो ना महाराष्ट्र देशाला दिशा दाखवतो ती दिशा आज तुम्ही दाखवलेली आहे याच्या विरुद्ध कोणतरी काय आवाज उठवणार कोणतरी आहे सगळे तुम्ही चूक शक्य घालणारे नाही आहेत हे तुम्ही दाखवलं याच्याबद्दल तुम्हाला मी तुमचं मी अभिनंदन करतो आणि जय शिव तुमारे साथ तुमारे साथ हम तुमारे साथ हम तुम्हारे साथ बहुजन परिप छत्रपती शिवाजी महाराज की hello Hello guys, please like, comment and subscribe our channel.